श्री नवनाथ ग्रंथ भक्तिसार अध्याय चौदावा. जालंधरास खड्ड्यात पुरले. श्री गणेशाय नमः. जालंधरनाथाकडून उपदेश प्राप्त झाल्यामुळे मैनावतीस जन्मसार्थक झाल्याचे समाधान वाटले तरी ते फार काळ टिकले नाही. आपल्याप्रमाणे आपल्या पुत्राचे गोपीचंदाचेही कोटकल्याण व्हावे हा विचार वारंवार तिच्या मनात येत असे. पुढे माघ मासात एके दिवशी कडाक्याची थंडी पडली असता मैनावती गच्चीवर ऊन खात बसली होती. त्याच वेळी खालच्या बाजूस प्रांगणात गोपीचंदाच्या स्नानाची तयारी चालली होती. भोवती काही दासी व राजांगना त्याच्या स्नानासाठी उष्णोदक व सुवासिक तेलाची सिद्धता करण्यात गर्क होत्या. मैनावतीचे त्यांच्याकडे सहजच लक्ष गेले आणि तिच्या मनात आपल्या सुकुमार पुत्राचे हे सोमांकातील शरीर आज ना उद्या नष्ट होणार या विचाराने काहूर माजले. आणि पुत्रमोहात गुरफटलेल्या तिला दुःखावेग अनावर होऊन ती ओक्साबोक्शी रडू लागली. तिचे अश्रू खाली गोपीचंदाच्या अंगावर पडू लागले. तेव्हा त्याने चमकून वर पाहिले तर मैनावती रडत असलेली दिसली. ते पाहून तो त्वरेने आईपाशी गेला व म्हणाला, आई, का रडतेस? काय झाले? तुला कसले दुःख आहे? तुला कोणी बोलले का? तुझी कोणी अपमान केले का? तुझ्या सेवेत काही न्यून राहिले का? त्यावर मैनावती म्हणाली, बाळा, तसे काही नाही रे. तू असताना मला दुःख चिंता कसली? आज तुझे सुंदर रूप पाहून मला तुझ्या वडिलांची आठवण झाली. तेही सुस्वरूप व पराक्रमी होते, पण शेवटी त्यांचा देहही काळाच्या भक्ष्यस्थानी पडला. तुझे तसे होऊ नये असे मला वाटते. सर्वभक्षक असा तो कृतांत महाबलाढ्य आहे. तू भोगविलासात मग्न होऊन आपल्या जन्माचे मातोरे करून घेण्यापेक्षा या नरतुनाच्या साहाय्याने त्या काळरूपी वाघाला बंदिस्त करून अद्वितीय चिरंजीव असे मोक्षपद प्राप्त करून घ्यावेस असे माझे मत आहे. आज तू आपल्या आयुष्याचा मौल्यवान काळ फुकट घालवीत आहेस हे पाहूनच दुःखाने रडू कोसळले. आईची वेदना जाणवलेल्या गोपीचंदास तिची त्यामागची तळमळ तितक्याच प्रकर्षाने जाणवली. तो म्हणाला, आई, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण सांप्रत मला अमरत्व देणारा गुरु कोठे बरे मिळेल? तेव्हा मैनावती म्हणाली, बाळा, त्यासाठी तुला कुठेही जाण्याची गरज नाही. दैवयोगाने योग्य योग्यतेचा जालंधर नावाचा एक नाथ सध्या आपल्याच नगरात राहत आहे. तू काय वाचा मने त्याला शरण जा. तो तुला ब्रह्म सनातन करील. पण गोपीचंदावर ऐहिक सुखाचा एवढा प्रभाव होता की त्या समस्त राजवैभवाचा त्याग करणे ही कल्पनाच त्याला सहन होईना.
वेळ मारून नेण्यासाठी तो म्हणाला, आई, परमार्थ केव्हाही श्रेयस्कर आणि गुरूचे महत्त्वही थोर आहे. पण तू मला एकाएकी योगदीक्षा घ्यावयास सांगशील तर ते मला कसे शक्य होईल? त्यासाठी मानसिक तयारी हवी. म्हणून मला बारा वर्षाची मुदत दे. या अवधीत सर्व सुखोपभोग घेऊन मी गुरुला शरण जाऊन दीक्षा घेईन. आपल्या पुत्राची ती प्रपंचासक्ती मैनावतीला अजिबात रुचली नाही. ती म्हणाली, मृत्यू कोणत्या क्षणी घात करील ते सांगता येत नाही. तेथे तू मला बारा वर्षाची खात्री कोणत्या आधाराने देतोस? काळाचा प्रभाव इतका गहन आहे की त्याच्यापुढे कोणाचेच शहाणपण चालत नाही. श्रेष्ठांनीही त्याच्यापुढे गुडघे टेकले आहेत. तेव्हा त्या म्हणण्याला संमती देऊन गोपीचंद स्नानाकरिता निघून गेला. मैनावती आणि गोपीचंदाचा हा वार्तालाप गोपीचंदाच्या लुमावंती नावाच्या राणीने गुप्तपणे ऐकला होता. आपल्या पतीने सासूचे ऐकले तर आपले हाल होतीलच, शिवाय राज्यव्यवस्थाही कोलमडून पडेल व विचारांनी तिच्या मनात प्रचंड खळबळ माजली. मैनावतीच्या रूपाने महाअर्थरूपी ग्रहण राज्यास ग्रास पावत आहे, त्याला वेळीच पायबंद घातला पाहिजे असा विचार करून तिने राजाच्या मर्जीतल्या आपल्या सात सवतींना बोलवून घेतले आणि मैनावतीचे सर्व दुष्ट कारस्थान त्यांना कानावर घालून सासूविरुद्ध व सर्वांची मने वळविली. त्यानंतर लुमावतीने धीर खचलेल्या त्या राजस्त्रियांचे सांत्वन केले आणि त्यांना आपल्या कटात सामील करून घेतले. त्या रात्री भोजन झाल्यावर गोपीचंद लुमावतीच्या महालात गेला असताना तिने गोड बोलून त्याचे मन आपल्याकडे वळवून घेतले आणि त्याला रतिसुख देऊन तो आपल्या कह्यात आलेला आहे असे पाहून म्हणाली, महाराज, आता मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याने तुमचे स्वास्थ्य बिघडून जाईल. ते सांगावे तरी अडचण, न सांगावे तरी अडचण, अशी माझी द्विधा अवस्था झाली आहे. तुम्ही मला अभयवचन दिलेच तरच मी काही बोलू शकेल. आपल्या आपल्या लाडक्या राणीचे पेचात टाकणारे ते बोलणे ऐकून गोपीचंदाने तिला अभय दिले. तेव्हा ती म्हणाली, महाराज, नगरात कोणी जालंधरनाथ नावाचा यती असलेला असून त्याचे व सासूबाईंचे काही संबंध आहेत असे कानावर आले आहे. तुम्हाला योगी बनवून तीर्थयात्रेला पाठवायचे आणि त्याला गादीवर बसवून त्याच्यासह सर्व भोग भोगायचे असा त्यांचा कावा आहे. आमचे सौभाग्य थोर म्हणूनच सासूबाईंचे हे कारस्थान योग्य वेळी आम्हाला कळले. आता काय करायचे ते तुम्हीच ठरवा. ते ऐकून गोपीचंद संतप्त झाला. त्याने आपला विश्वासू मंत्री व सेवकांसह रातोरात जालंधराचा शोध घेतला आणि त्याला विश्वासघाताने एका खोल कूपात ढकलून तो कूप घोड्याच्या दलीने लिदीने.
एक खोल कुपात ढकलून तो कूप घोड्याच्या लिदीने बुजवून टाकला. सकाळी जालंधर निघून गेल्याचे वृत्त कळताच मैनावती शोकसागरात बुडाली, तर लुमावतीने सुटकेचा निःश्वास टाकला. पण नाथाचे काय झाले? खड्ड्यात पडताच त्याने वज्रासन घातले आणि आपल्या माथ्यावर वज्रास्त्र व भोवताली आकाशशस्त्राची योजना करून स्वतःला सुरक्षित केले. त्यामुळे गाडला जाऊनही तो स्वस्थ होता.